नमस्कार, आज आपण वर्षभर टिकणारं आवळा सरबतचं प्रिमिक्स बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेत. एक मोठं बीटरूटही घेतलेलं आहे. आता हे सर्व आवळे आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व आवळे किसून झालेत. तर या आता साल काढलेलं बीटही किसून घ्यायचं आहे. बीट आणि आवळा किसून झाला आहे. तर यामध्ये आता आपल्याला 4 चम्मच पिठी साखर घालून घ्यायची आहे, म्हणजे आवळ्याचा तुरटपणा कमी होईल. जिरा आणि बडीसोपची 2 चम्मच पावडर आपण बारीक करून यामध्ये घालायची आहे. आमचूर पावडर 1 चम्मच, चाट मसाला थोडासा, चवीनुसार मीठ. हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला हातानेच असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता मिक्स झालं आहे आणि याला कलर पण किती छान आला आहे बघा. आता आपल्याला हे मिश्रण एका परातीमध्ये पातळ असं पसरून घ्यायचं आहे. मी हे परातीमध्ये आणि ताटामध्ये दोन्हीमध्ये थोडं थोडं असं पातळ पसरून घेतलं आहे. आता हे आपल्याला 2 दिवसासाठी उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि हे कडकडीत उन्हात आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये याला 2-3 तासांनी हलवत राहायचं, म्हणजे हे छान सुकेल आणि कुरकुरीत असं होईल. आता हे छान वाळलं आहे आणि कुरकुरीत झालेलं आहे. हे बघा, असं चुरलं की याचा चुरा होतो, म्हणजे आता हे पावडर करण्यासाठी तयार आहे. हे तुम्ही असंच मुखवास म्हणूनही खाऊ शकता, छान लागतं. आता आपल्याला मिक्सरमध्ये थोडं थोडं घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याची बारीक अशी पावडर करून घ्यायची.
आता हे सर्व आपलं वाटून झालं आहे आणि हे मी थोडं चाळून घेतलं आहे, म्हणजे काय मोठे कण असतील तर ते निघून जातील. आता आपलं हे आवळा सरबत प्रिमिक्स तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1-2 चमच्यामध्ये ही पावडर घालून घ्यायची आणि थंड पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हे थोडं अजून गोड हवं असेल तर त्यामध्ये 1 चमच साखर अजूनही घालू शकता आणि चमच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं. आवडत असल्यास थोडी पुदिनाची पानंही घालून घ्यायची, म्हणजे अजूनही छान लागतं. आणि हे आवळा सरबत आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा.